पण नाही आता.
किसू कोण आला रे? ए कोण आहे?
एकशे साठ.
किती?
चांगली जमवून दिलीस तर.
जमूनच देतो तुमच्या कधी जास्ती घेत नाही. तुमच्या अंकार एवढं होतो.
हो.
होय.
या ह्याचा भाव ना, नाग्याचा भाव ना?
हो.
हा, दहा वर्षांनी दिसला
आईस्क्रीम आणायचे. आला ना. हा.
नाग्याचा भाव.
अंकार ते फो पुण्यात गेलो होतो बघ तेव्हा एकदा आला होता.
हा,
नाग्याचा
नाग्याचा भाव आहे
भाव आहे.
ना?
नागा पण चांगला होता.
ना बा.
नाही, मी असाच अंदाज
ए काढलेस काय लोक काढलास काय?
नाही, पहिला म्हणला नाग्याचा भाव, नंतर धाग्याचा.
बोरं कशी आहे?
नाग्याचाच बोललो मी, अंदाज पंचे बोललो नाग्याचा भाव दिसतोय.
दहा रुपये. एक किलो टाकू ना?
पैसे नाही दिले ना म्हणून.
ओ रे, एक किलो.
काय एक किलो? पाच किलो दे. एक किलो काय पुरत?
एकशे तीस द्या बस.
मला नको ते.
वीस रुपये लावतो.
ते नको द्या, बोरा देस त्या पोरांना,
मुद्दल टू मुद्दल,
सफरचंद नको.
माझ्या बोरा दे.
मुद्दल टू मुद्दल.
बो बोरं कशी आहेत?
पोराला अशी
ए बोरा कशी आहेत?
बरं.
हा,
माझ्या तोंडाला चव येईल, खाऊ दे, गोड आहे.
बोरा कशी?
दहा रुपये वीस रुपये.
हा,
दहा रुपये वीस रुपये.
दहा रुपये काय बोलला?
दहा रुपयांनी वीस रुपये.
हे कितीची?
दहा.
मग घेऊ काय बोरं? नाही, तुला बोरं देऊ काय?
नको मला बा.
किती तुला बोरं देऊ का?
हे घेतोस सफरचंद घेतोस?
सफरचंद
ही
घे सफरचंद
नको.
दहा रुपयाची काय?
एकशे वीस लावतो घ्या. मुद्दल टू मुद्दल, जास्ती नाही घेणार पैसे. तुमच्या वाडीत कोणाची जास्ती नाही घेत मी. तुमच्या एवढा ओळखीचा आहे म्हणून देतो.
मग काय घेतो?
एकशे साठ रुपये मी विकलेले आहे.
बोरं आंबट खाते?
घेते का विचार मम्मीला.
खायचे नाही बोरं ते वीस रुपयाची.
आंबट आहे ती. तुला आपली हवी असली तर घे अर्धा किलो.
घ्या वहिनी घ्या, मी सांगतो ना एक नंबर आहे घ्या.
घ्यावे बोरं.
थांब, मम्मीला बोलतो.
थांब, उघडा नागडा आहे.
मम्मी, वीस रुपये सुट्टा आहेत का?
भरपूर आहे. धर, वीस रुपये देता.
दे.
तुझ्या आंबट खाऊ नको, ताप भरतोय.
खा तू किसन. हो, कोणाला नाक्याचा भाव ना? हो, किती वर्षांनी बघितलेली?
ले लो बोर, ले लो बोर, ले लो.
<laughs> बोरं कसे आहेत? सफरचंद. यांचं काय नाव आहे?
अर्धा किलो तरी घ्या, अर्धा किलो तरी.
नको, नाही खात नाहीत ना कोण.
अर्धा किलो घे.
नाही,
लई गोड आहे, टेन्शन घेऊ नको, मी सांगतो ना.
हे घे सफरचंद नको, हे दे, बोरच दे.
सफरचंद नको.
अहो, तुम्हाला बघितली हाच समाधान आहे. <laughs>
काय?
कुठे असतो आता?
हे नको.
हा
घे ना.
कुठे असतो आता?
ऑनलाईन नाही ना तुमच्या?
म्हणतो तुम्ही सुधारले बा, आमच्याकडे आम्ही सुधारलेला नाही अजून.
नाही नाही.
ते खालची पण पोरा म्हणतो विचारित होती.
कोण? नाही, सुधारल्याचा प्रश्न नाही.
नाही, आम्ही ही धंदा केली ना, ही सुधारणार नाही. पुढे जायला पाहिजे सुधारायला.
नाही, तुम्ही हाव ते तर सुधारणा भरपूर आहे. जो आयुष्य जगता होतो काय रे.
हे आहे.
हां, ह्याच्यानं ह्याच्यानं तुम्हाला ही वीस काय ना,
हं.
ह्याच्यातून तुम्हाला हे भेटतो ना, आपलं पोट भागतो ना ह्याच्यातनं. हां, मग बरं झालं.
बरं.
हो, पोट भागला बस झालं.
ये धंदा बहुत बडा है आपका.
ते तूच ही हीच घेतलं ना, हीच घेतलं ना.
हां, हेच घर आमचं आहे.
हं. चल येऊ.
हां, जा.
जीवाला खायचं आहे, खायला.
बोरावरे सफरजन रे बोरावरे ए सफरजन बोरावरे ए सफरजन रे बोरावरे बोरावरे ए सफरजन रे बोरावरे सफरजन रे.